नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई केवायसीची अपडेट बघणार आहोत. शासनाने आज म्हणजे 6 फेब्रुवारी रोजी एक नवीन जीआर प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या जीआरनुसार ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी करताना चूक झाली होती, चुकून चुकीचा पर्याय निवडल्यामुळे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नव्हता. त्यामुळे आता शासनाने अशा लाडक्या बहिणींसाठी एक नवीन जीआर प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या जीआरनुसार लाडक्या बहिणींना आता ई केवायसी करताना ज्या लाडक्या बहिणीची चूक झाली होती त्यांना आता दुरुस्त करण्याची परत एक संधी दिलेली आहे. या नवीन जीआरनुसार शासनाने ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी करताना चूक झाली होती त्यांना आता दुरुस्तीचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडून सुद्धा ई केवायसी करताना काही चूक झाली असेल तर ती आता तुम्हाला दुरुस्त करता येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ती चूक दुरुस्त करून घ्या, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा यापुढील लाभ तुम्हाला मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी बाकी आहे त्यांच्यासाठी अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. शासनाने ई केवायसी करण्यासाठी अजून मुदतवाढ दिलेली नाही. फक्त ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी करताना चूक झाली होती त्यांच्यासाठी चूक दुरुस्त करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी ई केवायसी केलेली नाही, त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद झालेला आहे. मग त्यांना मुदतवाढ मिळेल का? ई केवायसीसाठी अजून मुदतवाढ मिळेल का? तर लाडक्या बहिणींनो, ई केवायसीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केलेली नाही कदाचित त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमचा बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ई केवायसीसाठी मुदतवाढ मिळेल याबाबत अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. याबाबत काहीही अपडेट असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात अगोदर कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. लाडक्या बहिणींनो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.